सगळ्यांना बोलवू, परत तुमच्यापैकी अजून कोणाला येत. मुलीला स्वातंत्र्य पाहिजे, स्वतः पाहिजे तसं जगायचं, पण ते नुसार ती अठराच्या आत असेल तर ते बालकल्याण समिती किंवा बालन्याय समिती किंवा बालगृह कसं देणार, हा मोठा प्रश्न आहे त्याच्याबद्दलचा आणि तो धोरणात्मक प्रश्न आहे. आणि मुली पळून जातात म्हणजे त्यांना प्रियकराबरोबर राहायचं आहे, दोघंही अल्पवयीन आहेत. अशा वेळेला आदिती त्यांच्या जागी कोणी असेल तरी सुद्धा कायद्याच्या चौकटीत काम करावं लागेल. एक दुसरं, खाजगी बालगृहाच्या मध्ये त्यांचं गैरवर्तन असेल, चुकीचं वर्तन असेल, त्याच्यावर आपण कारवाई जरूर करू. परंतु आपल्याला सगळ्यांनाच या पॉक्सोच्या संदर्भामध्ये किती पुनर्विचार केला तरी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसारच काम करणं क्रमप्राप्त आहे. परंतु ज्या वेळेला अनेक सोर्सेसमधून आलेल्या मुली एकत्र राहतात तर त्याच्यात एखाद्या समुपदेशनाचा काळ वेगवेगळा केला, त्यांना सेग्रिगेट केलं आणि समुपदेशन केलं तर एखाद्यास अशा पद्धतीने वाद करून पळून जायला लावणारे सुद्धा दलाल बाहेर असतात.